लातूर महानगरपालिकेच्या प्रचाराचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. आपण आहोत रविशंकर जाधव यांच्यासोबत, प्रभाग क्रमांक 15चे उमेदवार आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या प्रभागामधील त्यांच्याविषयी लोकांचे जे काही मनामध्ये प्रश्न समस्या असतील त्याविषयी. नमस्कार सर.
नमस्कार, मी रविशंकर जाधव. या ठिकाणी प्रभागात फिरत असताना अतिशय सुंदर प्रतिसाद या ठिकाणी लोक देत आहेत. माझे मतदार दैवत या ठिकाणी गेल्यानंतर माझी आरती गेल्या गेल्या पेढे आणि काही ठिकाणी लाडू वगैरे अशा पद्धतीनं आम्हाला भरवून या ठिकाणी अतिशय सुंदर या ठिकाणी प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. खरं तर माझा विजय आजच झाला आहे म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. माझ्याबरोबर स्वाती घोरपडे मॅडम, या ठिकाणी करुणा शिंदे मॅडम, या ठिकाणी उद्धवजी तेलंगे साहेब यांचा सर्वांनाच या तिघांना आणि मला या ठिकाणी लोक गेल्यानंतर अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी देत आहेत. खरं तर लोकांचं किती कौतुक करावं माझ्या मतदार दैवताचं हे आता मी शब्दामध्ये या ठिकाणी सांगू शकत नाही.
सर, नेमकं जनतेसमोर आपण कोणते मुद्दे घेऊन जात आहात सध्या विकास कामाचे?
विकास कामाचा मुद्दा घेऊन जात असताना या ठिकाणी प्रभागामध्ये आता मी केलेल्या कामाची उजळणी करणं सर्वात महत्त्वाची आहे. या ठिकाणी खणीला घेतलेला कंपाऊंड वॉल असेल, या ठिकाणी दवाखाना खणीमध्ये बांधलेला असेल, या ठिकाणी गायत्रीनगर मंगल कार्यालय बांधलेलं असेल किंवा बौद्ध विहार या ठिकाणी बांधलं आहे मी. या ठिकाणी आत्ता खाजानगरमध्ये एक ग्रीन बेल्टला कंपाऊंड वॉल केलं आणि खाजानगरमध्ये सुद्धा आम्ही एक दवाखाना केलेला आहे. माझ्या प्रभागात जेवढे ग्रीन बेल्ट आहेत त्यांना सगळीकडून कंपाऊंड वॉल करून त्या ठिकाणी वॉकिंग ट्रॅक केलेला आहे. खरं तर हे तर करत असताना मी माझ्या प्रभागामध्ये महानगरपालिका आणलं आहे म्हणलं तर सुद्धा चुकीचं होणार नाही. क्षेत्रीय कार्यालय मी माझ्या प्रभागामध्ये या ठिकाणी सरस्वती कॉलनी पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी या ठिकाणी आणलेला आहे. खरं तर हे करत असताना प्रभागामध्ये घरकुलची योजना असेल, रमाई माता रमाई आंबेडकर घरकुलची योजना असेल किंवा निराधार, सगळ्यात जास्त निराधाराच्या पगारी प्रभाग क्रमांक 14मध्ये आहेत. 2750 निराधाराच्या पगारी असतील. विधवांना जवळजवळ 425 ते 450 विधवांच्या पगारी केल्या, अपंगाच्या 85 पगारी केल्या. सर्वात जास्त घरकुलची योजना प्रभाग क्रमांक 14मध्ये मी करण्याचा प्रयत्न केला. जे जे नवं ते प्रभाग क्रमांक 14ला हवं या पद्धतीनं आपण केलं. ह्याच्या पुढे जाऊन सांगू इच्छितोय की माझ्या प्रभागामध्ये मोठे ग्रीन बेल्ट आहेत, त्या ठिकाणी अद्ययावत असं स्विमिंग टँक करण्याचं माझा मानस आहे. त्याचबरोबर एक नवीन वाचनालय ते डिजिटल वाचनालय करण्याचा मी मानस या ठिकाणी सरस्वती कॉलनी पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी ठेवलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये जे मेट्रो सिटीमध्ये जे जे आहे ते या ठिकाणी प्रभाग क्रमांक 14मध्ये करण्याचा मी मानस या ठिकाणी ठेवलेला आहे.
सर, आपण सुरुवातीला काँग्रेसमध्ये होतात, भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर जनता आपल्याला स्वीकार मतदार?
माझं दैवत आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांनी या ठिकाणी सांगून गेल्यात की केंद्रामध्ये ज्याची सत्ता आहे त्याचीच सत्ता महाराष्ट्रात राहायला पाहिजे आणि त्याचीच सत्ता जिल्ह्यामध्ये राहायला पाहिजे, त्याचीच सत्ता महानगरपालिकेत राहायला पाहिजे. मी प्रत्येकाच्या मतदार दैवताच्या घरी गेल्यानंतर अतिशय चांगला निर्णय तुम्ही घेतला. या ठिकाणी कुंभमेळा झाला. कुंभमेळ्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की एका दिवसामध्ये शाही स्नान करून लोक दुसऱ्या दिवशी आपल्या घरी पोहोचले. एवढा मोठा विकास या ठिकाणी भारत देशामध्ये झाला आहे. म्हणून मी प्रभावित होऊन नरेंद्र मोदी साहेबाच्या कामावर, देवेंद्र भाऊच्या कामावर, या ठिकाणच्या आमचे नेते आदरणीय संभाजी भैया असतील, अभिमन्यू पवार साहेब असतील, रमेश अप्पा कराड साहेब असतील, अर्चनाताई असतील, या ठिकाणी बसवराजजी पाटील साहेब असतील, अजित पाटील कवेकर साहेब असतील, यांच्या कामावर प्रभावित होऊन मी या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात आत्तापर्यंत कुणाचाही मोठा एवढा प्रवेश झाला नसेल. माझ्याबरोबर कमीत कमी 1000-1500 लोकांनी या ठिकाणी प्रवेश केला आणि लोकांनी स्वतःहून एवढा मोठा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे.
सर, विरोधकाकडून आपल्यावर असा एक आरोप होतोय की आपण आपल्या प्रभागामध्ये दहशत निर्माण करत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
जे करतायत दहशत, त्यांनी ज्यांनी शब्द काढला त्यांनाच विचारा त्यांची दहशत का आहे ते. खरं तर माझी अशी विनंती आहे, मी तेवढ्या मोठ्या माणसाला बोलणं उचित नाही, परंतु या ठिकाणी त्या तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो आहे की 2016ला पाण्याचा एवढा भीषण परिस्थिती निर्माण झाली, ते लातूरमध्ये नव्हते. या ठिकाणी करोनाच्या काळामध्ये ते फॉरेनला होते. त्यांच्याबद्दल मी बोलण्या एवढा मोठा नाही, पण तुम्ही प्रश्न विचारला म्हणून या ठिकाणी सांगतोय. मी करोनाच्या काळामध्ये लोकांच्या खांद्याला खांदा लावून होतो आणि 2016ला जेव्हा पाण्याचा दुष्काळ झाला त्यावेळेस टँकरच्या बरोबर तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक गल्लीमध्ये टँकरच्या बरोबर रविशंकर जाधव होता.
प्रभागामधील जनतेला आपण 15 तारखेला मतदान होणार आहे, काय आवाहन करा?
मी एवढंच आव्हान करतोय की मी तुम्हाला मतदान मागायला आलो नाही, तुमचा आशीर्वाद मागायला आलो आहे. आशीर्वाद असा द्यावा की मतदानरूपी आशीर्वाद मी येणाऱ्या 15 तारखेला कमळाच्या समोरील चारही बटन दाबून आम्हा चौघाला विजयी करावा एवढंच या ठिकाणी सांगतो आणि विकासाच्या मागं राहावा असं माझ्या मतदार दैवताला सांगतो.
एक अनुभवी दूरदृष्टीचे उमेदवार म्हणून रविशंकर जाधव यांची ओळख आहे. त्यांनी मतदारांना विकासाच्या मागे राहावा असं आवाहन करून कमळाला मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. त्या सोनेराव गायकवाड, Sahyadri news, Latur.